नमस्कार, आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज मी भोकराची भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. सर्वप्रथम आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे आणि मला अधिक काम करण्यास प्रेरणा द्यावी ही आपल्याला प्रेमळ विनंती. बघा, भोकराची भाजी ही वृक्षवर्गीय वनस्पती असते, म्हणजे आंब्यासारखे मोठे झाड असते. आणि आज भाजी करण्यासाठी मी ह्या झाडाचा फुलोरा घेतलेला आहे, म्हणजे त्या देठाचे फांद्यांचे पुढचे पुढचे टोकं घेतलेले आहेत. बघा, यात ज्या तुम्हाला बिया दिसत आहेत, दाण्यासारख्या बिया, ह्या त्या झाडाच्या फुलांच्या कळ्या आहेत आणि ह्या कळ्या आपण भाजीसाठी घेतलेल्या आहेत. याला चिघोर असे म्हणतात. कोवळ्या असताना याला चिघोर असे म्हणतात आणि जसं हे मोठे होतात ही फळं, अंदाजे करवंदाच्या आकाराची ही फळं होतात, तेव्हा याला भोकर असे म्हणतात. आता आपण हा चिघोर घेतलेला आहे, याचे दाणे, कोवळ्या देठ आणि काही पानं असं आपण आज भाजी करण्यासाठी घेणार आहोत. आम्हाला ही भाजी नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुका येथून मिळाली आहे आणि भाजी जेव्हा मिळाली तेव्हा ती अगदी छान टवटवीतच होती, परंतु मला भाजी करण्यास थोडं 5-6 दिवस वेळ झाला आहे. त्यामुळे भाजीची जी फुलं होती, जी छान मी तुम्हाला बोलले ना, ह्या कळ्यांची छान फुलं उमलतात, पांढऱ्या रंगाची फुलं, ती थोडी ते फुलं काळपट काळपट पडलेली आहे. ही बघा, ही अशी. परंतु भाजी बाकी इतर भाजी पूर्ण टवटवीत आहे आणि आपण त्या भाजीचा आज वापर करणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, अतिशय रुचकर, अतिशय चविष्ट असते आणि बनवायला फक्त 4 ते 5 मिनिट लागतात ह्या भाजीला. भाजीतले आपण ते फक्त जे काळे काळे पडलेले फुलं आहेत ते वेचून घेऊया, ते काढून घेऊया. बाकी संपूर्ण भाजी अतिशय चांगली आहे. भाजी स्वच्छ पाण्याने आपण आता ही धुवून घेणार आहोत. ही भाजी फक्त म्हणजे साधारणतः डिसेंबर ते मार्च किंवा एप्रिल या महिन्यामध्येच मिळत असते. म्हणजे चिघोर ही बारीक जी कोवळी दाणे आहेत हे फक्त तुम्हाला एप्रिल महिन्यापर्यंत मिळतील आणि त्या एप्रिल महिन्यानंतर याचे भोकरामध्ये रूपांतर होते. त्यामुळे एप्रिलपर्यंत ही भाजी मिळवा आणि खाऊन घ्या, हा एवढाच सांगण्याचा हेतू आहे. आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये अंदाजे तेल टाकून घेऊया. ही भाजी बनवण्यासाठी मी कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर असं साहित्य वापरलेलं आहे. भाजी अगदी साधी सोपी बनवायची आहे मला, त्यामुळे इतकंसं साहित्य पुरेसं आहे आणि यातच अतिशय चविष्ट भाजी होणार आहे. आपण सर्वप्रथम मोहरी घालून घेऊया, त्यानंतर जिरे, लसूणच्या पाकळ्या आणि कांदा यामध्ये आपण छानपैकी परतवून घेऊया. व्हिडिओ फास्ट ट्रॅकमध्ये आहे, आपण सर्वांनी तो योग्य प्रकारे परतवून घेतल्यानंतरच त्यात पुढील जिन्नस ॲड करायचे आहेत. यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते.
कढीपत्ता जेव्हा शक्य होईल तेव्हा खाल्लाच पाहिजे. त्यानंतर मिरच्या, हिरव्या मिरच्या घालून घेऊया. आपण हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल, लाल तिखट डायरेक्ट टाकले तरी चालेल. आता यामध्ये थोडीशी मी हळद, त्यानंतर लाल तिखट आणि फक्त चवीसाठी थोडासा मसाला, मसाला नाही टाकला तरी चालणार आहे, मी थोडा घातला आहे. यामध्ये आपण टमाटे टाकू शकतो, टमाटे टाकले देखील तरी चांगले, परंतु मला याची साधी टेस्ट खूप आवडते ह्या भाजीची, त्यामुळे मी टमाटा घातला नाही आहे. आणि भाजी टाकून घेऊया. बघा, ही भाजी छत्तीसगड आणि महाराष्ट्र ह्या दोन राज्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात केली जाते. छत्तीसगडमध्ये ह्या भाजीमध्ये बरेच त्यामध्ये पदार्थ ॲड करतात, जसं दही ॲड करतात, शेंगदाण्याचा कूट ॲड करतात आणि मोठ्या प्रमाणात ही भाजी आवडीने खाल्ली जाते. यामध्ये मी चवीनुसार थोडे मीठ ॲड करून घेतलेले आहे. ही भाजी आपण झाकण ठेवून देखील शिजवू शकतो, परंतु मला त्याचा हिरवा रंग खूप आवडतो, त्यामुळे मी झाकण ठेवणे टाळते. पण तरी आपण शेवटी देठ थोडेसे शिजण्यासाठी शेवटी शेवटी झाकण ठेवूया. भाजी अतिशय चविष्ट आहे, अतिशय रुचकर आणि खूप छान लागते आणि मोजून 4 ते 5 मिनिटात होते. ही भाजी विशेष म्हणजे वीर्यवर्धक असते. आपलं शरीर हे तेजपूर्ण राहण्यासाठी, आरोग्य आपले व्यवस्थित राहण्यासाठी आपल्या शरीरामध्ये वीर्य खूप आवश्यक असतं आणि ही भाजी आपल्या शरीरातलं वीर्य वाढवण्याचं काम करत असते. तसेच बलवर्धक भाजी आहे ही, ह्याने आपल्याला शक्ती मिळत असते. ज्या स्त्रियांना व्हाईट चार्जचा त्रास होतो त्या स्त्रियांनी ही भाजी आवर्जून खावी, औषधासारखी अगदी शोधून शोधून खावी ही भाजी, असं मी सांगेल. तसेच उच्च प्रथिनयुक्त भाजी आहे, म्हणजे आपल्याला नॉनव्हेजमधून जेवढ्या प्रमाणात प्रथिनं वगैरे मिळतात, काही अनेक शौकीनांचं तर म्हणणं असं आहे की नॉनव्हेजच्या तोडीला चवीची ही भाजी आहे. त्यामुळे तुम्ही विचार करू शकतात की ही भाजी किती रुचकर लागत असणार आहे. थोडे मी झाकण ठेवून घेतले, आपण थोडे देठं वगैरे चुकूनही कडक राहू नये. ॲक्च्युली ही भाजी खूप लवकर शिजते, अगदी मोजून 4 ते 5 मिनिटात होते, त्यामुळे झाकणही ठेवण्याची गरज नाही. पण ठीक आहे, आपण थोडं शिजण्यासाठी ठेवले आहे. बघा या भाजीचं टेक्स्चर किती सुंदर आलं आहे. तुम्हाला वाटत असेल की दाणे हे टसटसीत लागतील की काय खायला, पण मुळीच नाही. ही भाजी अगदी सॉफ्ट लागते, असं चिकन चिकन त्याचं टेक्स्चर असतं. ही भाजी खूप छान सॉफ्ट लागते आणि शिजलेली आहे पूर्णपणे. तसेच या भाजीमध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर, कढीपत्ता, टमाटा जेव्हा शक्य होईल तेव्हा भाज्यांमध्ये वापरून आपण ते खाल्लेच पाहिजे. या भाजीचा पुढील जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ अतिशय आपल्याला एक सरप्राईज देणारा व्हिडिओ आहे. आपण जर माझे चॅनल सबस्क्राईब केलेले असेल तर आपल्याला ह्या भाजीवरच आधारित पुढचा व्हिडिओ नक्की नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. बघा, आपण भाजी संपूर्णपणे काढून घेऊया.
ही झाली आपली भोकराची_भाजी छानपैकी तयार. आणि याचा जो पुढील व्हिडिओ मी घेऊन येत आहे तो पुढील व्हिडिओ आहे भोकराच्या भाजीचे, त्यामध्ये मी पानांचा देखील वापर केलेला आहे. भोकराच्या भाजीचे मुटकुळे, त्याच्या वड्या तयार करून आणि त्यापासून अगदी अप्रतिम चवीची अशी भाजी कशी बनवायची याचा मी पुढील व्हिडिओ घेऊन येत आहे. नक्की सर्वांनी आवर्जून बघा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला त्यासाठी आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. Thank you.